रामचंद्र भगवान की, पवन हनुमान महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. इंद्रजिता चिरण व्युत्पत्ती लावल्या रणीला विख्याती, नाटोपता पळे मागुती पुढच्या प्रतिबळ न चले.
इंद्रजिता बरोबर हनुमानजीने ख्यातीत लावली महाराज. आणि ज्यावेळेस इंद्रजिताला मात्र आटपायचा ऐकायचा वाण दिसना, मात्र आवरत नव्हते, तेवढ्यामध्ये हे काय करायला लागला, पळून जायचा विचार केला. पण त्या मात्राच्या शेपटानं ख्याती लावली होती, पळू बी देत नव्हतं आणि जाऊ बी देत नव्हतं, असं मात्र शेपूट करीत होत.
सैन्या सभोवताच हुकडा पडला पुढच्याचा पैवेडाय, सरता नये मागे पुढा वानरे वेड लाविले.
वेडा वानरांनी महाराज येडा केला, येडा इंद्रजित येड झालं, येड. त्याला काय झालं, पाठीमाग पळावा तर शेपटाचा चौकून येडा, पुढे जावा तर हनुमानजी येडा झाला. वेडा होऊन फिरू लागला महाराज. म्हणला आता काहीच बुद्या चालना, आपली युक्ती संपली.
पाषाणी बाण करिता कुठे बाणी पाषाण करी पीठा, युद्ध मांडिले आचाटो अति संकट इंद्रजिता.
पीटर असं संकट आलं इंद्रजितावर. यानं बाण मारला कधी, बाणाचं पीठ मात्र तिकडून शिळ मारायची, दगड मारायचा, वृक्ष मारायचा, अगर डोंगर फेकायचा, ह्याच चुराडा. मग आता पीठ होऊ लागलं आणि याचं सर्वची सर्व श्रेया संपायला लागलं. शक्ती संपली, बळ संपलं, कपट संपलं, काहीच करायना, माया चलाना, अशी अवस्था त्या रणभूमीवर हनुमानजीनं केली महाराज. लाईट स्पीकर आवाज नाही.
वानर नाटोपे निज शक्ती, कपटे मारावा की मारुती, कपट न चले पूजा प्रति कपट गाती कपी पूजा.
वा म्हणले मात्राला कपट करावा आणि कपट करून फासवून मारावा, पण शेपटाला कपट जमत नाही, फसवून मारायचं जमत नाही, फसवायचं नाही, अशी अवस्था त्या ठिकाणी दिसत आहे.
आवाज कमी करा.
इंद्रजित म्हणला आपलं काही चालणार रे बाबा, मासा इंद्रजित म्हणू लागला महाराज रणभूमीवर.
इंद्रजित वर्ष शरधारी वानर वर्ष शिळा शिकारी, सैन्य होत जय चकाचुरी अपंपरी राक्षसाय.
वा वा चकचूर होऊ लागले महाराज. पर्वत तिकडून आला राहिला की इकडे सैन्याचा भोगा व्हायचा महाराज. चकचूर होऊ लागले, मारायला लागले महाराज. आणि इंद्रजित बघतोय आता समक्ष, पण चलना ना काही, चललं तर माणूस काही करील, पण याची अकल बंद पडली. म्हणला मग सुद्धा काही चलना आता इथं.
बोंब सुटली राक्षसांता, इंद्रजित मेढा की वानर केले पर्वत घात रणी हुंबात राक्षसा.
गेला का तिथं राक्षस मेले महाराज. रटा लागायचा त्या परत लोळायचे.
जिवंत होते ना, म्हणले आपला इंद्रजित मियाला का जिते बघा ना जाऊन, म्हणले हाय का आपल्या सैन्यात का कुठे, आपलं काय व्हायला ती बघा ना म्हणले. मग दुराचा बघा ना म्हणल्यावर दुसरं कोण बघणार आहे महाराज? दुराचाच गेला का काय म्हणले, बघा ना चोरा त्याला. अशी एकमेकात चर्चा चालू झाली.
चले शस्त्रास्त्र युक्ती मागे सरता नये पुढच्या हाती पुढे नाटपे मारुती चिंतावरती इंद्रजिता.
पुढे जा हनुमान यावरत नाही, पाठीमागे जावा शिपूट जाऊ देत नाही. चिंता लागली महाराज, चिंता. आणि माणसाच्या मनाला चिंता लागली ना ते खसत मनानं महाराज. आणि माणसाला चिंता लागू नये, प्रत्येकाला आपण सध्या माणसं आहेत, पण चिंतेचा रोग जर आपल्या पाठीमागे लागला ना आपला जीव खसतो महाराज. तसा माझा इंद्रजिताचा जीव त्या रणभूमीवर खसला.
चिंता तुरा देखुणी तया हनुमंत म्हणे इंद्रजिता शिळा वृक्षी नहाणी तू ते नहाणी पर्वत बाक मारी.
मात्र्यानं सांगितलंय इंद्रजिता ऐक म्हणले, तू काय कर, बाण हाण म्हणले आता, पण मी तुला शिळ मारणार नाही, पर्वत मारणार नाही, डोंगर मारणार नाही, तुझ्या बरोबर येऊन असंच करतो मात्र्या म्हणले. आता असं म्हणल्यावर त्याला लय बरं वाटलं असेल का महाराज. पुन्हा दात कर कर खायला लागला इंद्रजित.
इंद्रजित नामाची ख्याती जी बाणी जिंकिला अमरपती तया बाणी विंदोणी मद प्रती विजय व्रती झाली पाय.
वा म्हणले काय करे इंद्रजिता ऐक म्हणले, ए इंद्रजिता ऐक, तू काय कर, जे बाण टाकलास ना त्या इंद्राला ते बाण असणारा काढ आणि माझ्यावर जरा सोड बरं आता म्हणले, आणि तुझा पुरुषार्थ मला बघू दे. असं म्हणल्यावर मग आता काय त्याच्या जीवाला वाटलं असेल महाराज, विजय मिळला होता, पण इथं परजा माग परजा व्हायची पाळी आली महाराज. इथं या आवरणार गिराईक नव्हतं मोरलं, हे गिराईक लय जड होतं महाराज. हे गिराईक कसं होतं, याचा अंतपात करणार होतं आणि एवढा असणारा मात्र श्रेष्ठ होते.
ज्या बाणाच्या कडाडी देव घातिले बांधवडी ते विंदोनी प्रणी विजयाची गुढी उभारी काय.
बांधवडी महाराज याच्या चिते असणार चिताच असणारी अशी होती. आणि त्यावेळेस हनुमंतराय म्हणले, ज्या बाणानं जे बाण टाकले सन ते देव तेहतीस कोटी देव तो बंधनात टाकलेस ना, ते बाण आता ठेवणीचे बाण काढलं म्हणला, कुठे ठेवलेले ते जरा माझ्यावर सोड म्हणले, आणि मला सुद्धा बंधनात टाकायचा प्रयत्न तू कर, असा हनुमंतराया इंद्रजिताला बोलतात.
ऐसे बोलत हनुमंत रागाला की इंद्रजिताय मंत्रयुक्त अस्त्र समजतो होय विंदिता गोप्या.
असं म्हणल्यावर आता पुढल्याला काही इतकं हेळसून बोलल्यावर महाराज काही बरं वाटलं असेल का त्याला तरी? राग आला ना, आणि रागाच्या भरामध्ये मंत्र तंत्र शक्त्या काढ्या महाराजांच्या बाणावर टाकायला लागला आणि पुन्हा मात्र्यावर सोडाय लागला.
मंत्रयुक्त अस्त्र प्रयुक्ती इंद्रजित वर्ष चार संपती परतान जर मारुती शंका चित्ती मांडिना.
त्यावेळेस यानं एवढे मंत्र टाकले तर आणि ते बाण सोडले महाराज मात्र्यावर. पण मात्र्या काही माग पाठीमाग सरत होते का महाराज? एक क्षणभर मी माग मात्र्या सरणात ना. मग हे बघितलं याच्या डोळ्यानं समक्ष बघतोय आणि म्हणला हनुमानजी तर माझ्या काही धाक बी घेत नाही, ह्याचं भेव बी याला वाटाना, म्हणून पुन्हा चिंता वाटायला लागली महाराज.
माझ्या अंगी बाण ऋतात ही शंका नाही हनुमंती सुरन राज्य रमणीती तैसी ख्याती केली ते देव.
म्हणले मी सोडलेले बाण आहेत आणि हे बाण मात्र्याच्या अंगाला रुततेल अगर लागतेल म्हणून अशी चिंता मात्र्याला वाटच ना म्हणला. आणि या दुःख मात्रा काही घेण्यात म्हणले भीती बी वाटाना, मग आता काय करू मी, असा इंद्र रणभूमीवर म्हणतोय.
राम नामाच्या शक्ती नित्य निर्द्वंद स्थिती मारुती तेने इंद्रजिताची ख्याती हे उपपती अवधारा.
ज्याच्याकडे नामस्मरण आहे महाराज, रामनामाच्या आवृत्ती म्हणजे रामाचं ज्याच्याकडे नामस्मरण आहे ना त्याला विघ्न काही बाधा करू शकत नाही, त्याला काही दुःख देऊ शकत नाही महाराज. आता आपण इथं राम नामस्मरण करण्यासाठी आलो, राम राम म्हणतो आणि मग आपल्याला दुःख येणार नाही का? ह्या भगवंताच्या नामामध्ये एवढी ताकद आहे म्हणून मात्र्याला म्हणले रामाचं नाव मात्रा घेतोय म्हणूनच राम याला दुःख नाही म्हणले, भीती नाही. कोण म्हणतोय? इंद्रजित रणभूमीवर तिथं विचार करतोय महाराज.
पसरोनिया दोन्ही हात बाण कवळोनी समजतो उचलून या गगनांत बाण हानीत राक्षसा.
समजत तिकडून बाण बाबानं इंद्रधन सरा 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 सोडले, मात्र्यानं असं कवटाळ्यात बाण सगळे धरले, महाराजांनी कवटाळून घेतले, इंद्रजिताचे बाण सगळे घेतले आणि मात्र्यानं हो उडान घेतलं, म्हणजे आकाशामध्ये वरी मात्र्या गेले.
पडता बाणांचा पाऊस स्वय सैन्य होय निपांत गाई राक्षस कुंतत झाले विपरीत संग्रामी.
वा, आता या उड्डाण मात्र्यानं आकाशामध्ये बाणासहित गेले आणि वरून महाराज मात्र्यानं बारात ते बाण खाली सोडायला सुरुवात केली होते बाण नाही, त्यावेळेस गायला राक्षस काय खाली का पडत होते महाराज पडतोय वर, ती तळमळ करू लागले, गाई कुताय लागले, त्यांनी उठाय येईना, अशी अवस्था त्या रणभूमीची चालू झाली.
हनुमंताची करिता रण इंद्रजित भुलला की संपूर्ण आपुले सैन्य मारी आपण निर्वाण बाण वर्षोनी.
वा वा. त्यावेळेस म्हणले सैन्यामध्ये ही कुजबूज चालू झाली खाली कुठं प्रत्येक इंद्रजाच्या. म्हणले इंद्र येड झालं काय की म्हणले बोलला काय, त्याला काही ज्ञान राहिलं नाही. म्हणले आपलेच बाण आणि आपल्याच सैन्यावर टाकायला का काय म्हणले, म्हणजे वरून मात्र बाण सोडत होते वरात आणि ते बाण येऊन सैन्याला लागलं, पण सैन्याला वाटलं इंद्र येडं झालं, आमच्यावर बाण सोडायला लागलं, अशी अवस्था झाली महाराज.
धनुष्य बाण हनुमंतासी हा संग्राम नाही तयासी आवेशे भुनी इंद्रजितासी निज सैन्यासी मारिता.
म्हणले याला भुलीत पडली, हे असणार हे याला काय कळना. आणि म्हणले आयुष्य विसरून गेला, हे आपलं सैन्य, आपली माणसं, आता आपली माणसं विसरून गेला महाराज आणि आपल्याच माणसाने मारायला लागला बाणाने. म्हणजे मात्राकडे बाणाचं क्षेत्र नव्हतं ना, तिकडे काय होतं, पर्वत असतील, वृक्ष असतील, झाड असतील, पण हे बाण येऊन लागायले ना, आणि लागायले त्यावेळेस सैन्याला कळायला, म्हणले रा इंद्रजित येडं झालं ना, आमच्यावर बाण सोडायला लागला.
धनुष्य बाण हनुमंताची हा संग्राम नाही तयासी, आवेशे भुली इंद्रजिताची निज सैन्यासी मारिता.
वा वा, म्हणले आयुष्यातून बोलला म्हणले इंद्रजित, त्याला काही कळना, पूर्ण सैन्य आपलंय, आपली माणसं आहेत, मग आपली माणसं कशी मारावं, पण आपल्याच माणसावर बाण सोडायला. म्हणजे ते वानरावर कुठे आहेत बाण, कुठे आहे धनुष्य, आणि हे बाण आपलाच आपल्याला सैन्य मारायला म्हणले एवढा इंद्रजित बिघडला, असं सैन्यामध्ये चर्चा चालू झाली.
माझे निर्वाणीचे बाण वानर कवळोनी संपूर्ण, आमुची शस्त्र आमासी जाणार कंदान मांडिले.
पुन्हा याला कळालं बारा, डोकं जागेवर येत माणसाचं, पुन्हा डोकं ह्या बाबाचं जावर जागेवर इंद्र आलं. म्हणला वानरानं काय केलं सबूर, मी शस्त्र सोडलेले, मी बाण टाकलेले, सगळे सगळे कवटाळले म्हणला, कवळ्यामध्ये दडले, वर आकाशामध्ये गेले वानर आणि वरून तेच बाण टाकून माणसं सैन्य मारायले. इंद्रजित पुन्हा म्हणतोय,
इंद्रजिताचे बाणांत स्वानंदेनाचे हनुमंत, बाण मंत्र शक्तियुक्त केले व्यर्थ हनुमंत.
बाण होती, शक्ती होती, पण सगळंची सगळं मात्रानं याच या अर्थ घाललो महाराज. आणि अर्थ घालल्यानंतर वरून बाण लागायला लागले, मग आता दुःख व्हायला लागलं, काही सुख वाटतंय का महाराज? समोरचा वैरी आणि ते आपल्याला मारायला लागलाय, याला दुःख वाटायला लागलं. किती दुःखात इंद्रजित सांग त्याची पर्वा लागाना, एवढा दुःखी झाला महाराज.
नाचले शस्त्राची खटपट, नाचले अस्त्राचे पैनेट, नाचले वानराची कपट रणी उत्पट गांजिले.
मग रणभूमीवर त्या युद्धाच्या ठिकाणी महाराज त्याला असणार काही दुःख संकट असं अवस्था दिसाना आणि पुढे जाण्यासाठी काही मार्ग दिसाना. म्हणला आता मला इतकं दुःख या वानरानं दिलंय ना, याचा अंत मला लागत नाही म्हणला. असा इंद्रजित त्या रणभूमी
दिव्यास्त्रे एक एक वानर केले निरर्थक, इंद्रजित घेतला धाक, जीवी दुःख दुःख लागली
वा वा, इंद्रजिताला दुःख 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 लागली महाराज. शस्त्र जीवाचे होते महाराज आणि एवढे असणारे जीवाचे टाकलेले होते, ह्याच्यातून असणारा विजय मिळत होता, इतके असणारे टाकले, पण मात्र्यानं त्याची अर्थ घालवले. जीवाला दुःख दुःख लागली, दुःख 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 काळीच करताय, तसाच थांबलेला आहे त्या ठिकाणी.
इंद्रजित बाणाची शरसुटी वानर करोनी आवटी, झोम धावोणी झोमला पकटी धनुष्य मुष्टी मोडिले.
त्यावेळेस इंद्राच्या हातात धनुष्य होत महाराज, उलट सुलट झालं. आता ववीकडे ऐका, ववी मला बी कळत नाही महाराज, पण डोक्यात अंदाज सोडली. पण त्यावेळेस काय झालं, अवस्था धनुष्याला बाण लावला आणि बाण लावल्यानंतर मात्रानं उड्डाण केलं महाराज आणि त्याचा कंठ धरला आणि कंठाला ज्यावेळेस इंद्रजिताच्या मात्र्या जोमले तेव्हा त्याला कसं वाटलं असेल महाराज, तुमचा तुम्हीच ऐकणारे विचार करा.
सरली बाणाची निजवडी तरी वानर प्रौढ गाडी मल्लविद्येची परवडी गडावी कडी बिडती.
असं झालं महाराज, गळ्याला कवटाळलं, मिठी टाकली आणि मात्र्या झोंबायला लागले. मग हे कोणतं युद्ध म्हणायचं? मला युद्ध म्हणजे कुस्तीचं युद्ध सुरू झालं महाराज. कुस्तीच्या युद्धामध्ये प्रत्येवर असणारे दोघ जण पेटले.
उरी शिर्यानी कोपरी तडवे हाणी ती की परस्परी गळा लावून या भुजावरी हाणी ती उदरी चपेटे घात.
वा वा महाराज, एकमेकाला आता कुस्तीचं युद्ध म्हणलं त्याच्यामध्ये कसं असतंय, पैलवानात पैलवानाला डाव माहिती असतात महाराज. कळ लावा असं कोपूर आणला कधी कळ लागती, तसं कळ असणारा लागायचा का कोपूर मारायचा, उरी सुरी असणारे टोले मारायचे. तसं ऐका ना तर बुक्की मारायची, बुक्की नाही जमली ना उचलून आपटायचं. असं युद्ध चालू झालं.
सांभाळिता वानराला ते तव मस्तकी हाणी तला सांभाळिता दक्षिणात तव गाणी डाव्याने.
त्यावेळेस म्हणले एवढा असताना त्यावेळेस मात्राला चापट मारली आणि चापट मारला तर मात्रानं चापट मारली की पुन्हा ह्यानं टोला मारायचा, पुन्हा मात्रानं त्या डोक्यामध्ये मारायचं. हे असणारं युद्ध दोघांचं सुरू झालं. लाईटीचा पत्ता नाही, आता आम्हाला वाचालं महाराज.
सीता माझ्या विद्या विपती मागे पुढच्या या घाती सव्याग्रत रथानी रथ सारथी नेल समाप्ती वानर.
तवर तर म्हणले याच्या कुस्तीचं युद्ध मात्रानं सोडलं आणि रथ सारथी उचलला आणि उचलून मात्रानं घेऊन चालले.
मारोणी सारथी भंगी तला रथ इंद्रजित केला दैवत नाटळे पुढच्या वर्त रणी हनुमंत नाटपे.
तवर इंद्रजिताला म्हणले शेपटानं दोन रथ इकडे दिले बाबा, आणि अशी असणार हे उचलला रतन सारथी त्याचा असणारा निपांत केला. अशी अवस्था हनुमंतराया करू लागले.
ध्वज भंगिला घाते छत्रे भंगिली हानोनी लाते मुकुट पाडून ते इंद्रजिता ते गांधीले.
लात महाराज एकच लात मारली ना मात्र लात लात असेल तर त्याचा असणारा दोष होता, सारथी होता, त्याचा असणारा पीठ केलं महाराज आणि सारथी मारला, घोडे मारले, रथ चूर केला. असं काम केलं महाराज कुणाचं? इंद्रजिताचं. आणि त्याच्या डोळ्यासमोर आणि जरा बघायला गेला त्याच्यापेक्षा आपल्याचं दोन रथ लावल्याबरोबर ते सुद्धा शांत तिकडं झालं.
भूताळी समस्त ऋषीश्वर गगनी पाहती सुरवार अवघे करीती जय जयकार विजयी वानर राम नामे.
वा वा जय जयकार. खरोखर महाराज आनंद झाला. आणि स्वर्गाहून देव तेहतीस कोटी देव सर्व देव आले, ते देव बघत होते आणि म्हणले या मात्रानं इंद्रजिताचा रथ मारला, घोडे मारले, सारथी मारला आणि विजय हनुमंतराया त्रिलोकात झाले. आनंद दियावाली झाला महाराज. आपल्याला का आनंद होत नाही? आपल्याला सुद्धा आनंद व्हायला पाहिजे महाराज.
एका जनार्दना शरण झाला इंद्रजिताचा अपमान, पुढे सैन्य निर्दळन कपी बंधन धाराय.
मान या त्यामध्ये काय झालं? एका जनार्दना शरण. आणि या त्यामध्ये काय झालं महाराज? इंद्रजिताचा फुगारा होता महाराज, फुगारा. आता आमचे गुरुवर्य सुधाकर महाराज सरपंच त्यांच्याच त्यांच्याच गुरुवाराच्या नादानं इथं मी भेटण्याची माझी अवस्था आहे महाराज. मग त्या चुकलेलं मला सांगणार ते
चुकलेलं नव्हतं ते.
इथं नाही सांगा, चला वर घ्या.
त्या वानराची काय स्टाईल होती ती दाखवावं लागते.
ती अवस्था महाराज. आणि ते आता या ठिकाणी इंद्रजिताचा फुगिरा होता महाराज जरा युद्धाचा, माझ्यासारखा बलवान कुणी नाही. हे मात्र थोडासा त्याचा गालविला ह्या आद्यामध्ये आणि पुढल्या आद्यामध्ये कसा गालविल महाराज, हे आता कुठेतरी जात लपून जाऊन बसल महाराज एखाद्या युवरा पिवरात. इतका त्रास मात्र देणार आहे आणि त्रासीनं मग पुढे आपल्याला ऐकाय मिळणार आहे. सर्वांनी ही कथा आनंदाची ऐकाय मिळणार आहे महाराज.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण सुंदर कांडे एका कार्तिकाया इंद्रजित अपमान हनुमत स्तेन पंचदशमाध्याय गोडा.
पुंडलिका.
रामचंद्र.